ओव्हल कसोटीच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ खूपच मजेदार झालेला आहे. तुम्ही आनंद घेतला का याचा? कारण दिवसाची सुरुवात एकदम एकदम आश्वासक झालेली होती. ओव्हरटन लगेच आऊट झाला, मलानला लगेच आऊट काढलं आणि दोन्ही विकेट्स या Umesh Yadav नी काढल्या होत्या, ज्याला विदर्भ एक्सप्रेस म्हटलं जातं. 5 आऊट 62चा स्कोर होता. वाटलं होतं इंग्लंडची फलंदाजी चांगलीच अडचणीत येणार, पण तेवढ्यात आकाशामध्ये जरा गडबड झाली. ढगातनं सूर्य बाहेर आला. ज्या क्षणी हा बदल झाला त्या क्षणी ओव्हलची विकेट एकदम फलंदाजीला पोषक झाली आणि बेस्टो आणि त्याच्याबरोबर तरुण ओली पोपनी सुरेख बॅटिंग करणं चालू केलं. ह्याच्यामध्ये बॅटिंग करणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि धपाधप बाउंड्रीज मारणं ही एक संपूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. एकेका ओव्हरमध्ये 4-4, 3-3 बाउंड्रीज या मारल्या गेल्या, त्यामुळे इंग्लंडचा धावफलक हा चालू लागला नाही तर पळू लागला आणि त्या धक्क्यातनं भारतीय संघ थोडासा उपहाराला अडचणीत आलेला होता. उपहारानंतर सिराजनी भले बेस्टोची विकेट काढली, पण तोपर्यंत ओली पोपचा जम बसलेला होता. हा तरुण आणि गुणवान फलंदाज आहे. मान्य आहे की इनर एजने आऊट होण्याचं प्रमाण त्याचं जास्त आहे आणि आज बऱ्याच वेळा तसं बाद होताना तो वाचला, पण हेही मान्य करायला लागेल की अडचणीच्या काळात संघाला त्यांनी सुरेख फलंदाजी करून थोडंसं बाहेर काढलेलं आहे आणि ते सुद्धा पुनरागमनाच्या प्रयत्नामध्ये. भारतीय संघाला शेपूट हे नेहमीच त्रास देतं, आजही ते बघायला मिळालं. कारण जरीही पोप आऊट झाला तरी नंतर ख्रिस वोक्सनी सुरेख बॅटिंग केली, त्याच्यावरती दडपण नव्हतं, कारण इंग्लंडकडे तेव्हा थोडीशी आघाडी निर्माण झालेली होती. भारताचे गोलंदाज थोडेसे थकलेले होते, त्यातनंही जो दुसरा नवीन बॉल घेतला त्याच्यावरती तर बाउंड्रीचा अक्षरशः पाट निघालेला मी आज ओव्हल मैदानावरती पाहिला. एक ना दोन, इंग्लंडच्या इनिंगमध्ये 40 बाउंड्रीज मारल्या गेलेल्या आहेत. याच्यावरनं तुम्ही विचार करू शकता की 50% जास्त इंग्लंडच्या धावा या बॅटिंगच्या म्हणजे बाउंड्रीजनी झालेल्या आहेत. भारताच्या बॉलरचं सुद्धा थोडंसं कौतुक करायला लागेल, कारण Umesh Yadav नी खरंच सुंदर Bowling केली. बुमराह हा सुरुवातीच्या स्पेलमध्ये चांगला वाटला, परंतु नंतर त्याच्या Bowling मध्ये ती धार दिसली नाही आणि त्यांनी यॉर्करचा विचार का केला नाही हा मला पडलेलं कोड आहे. जडेजाला 2 विकेट मिळाल्या, सिराजला 1 विकेट मिळाली, शार्दूलला सुद्धा विकेट मिळाली, ओली पोपची महत्त्वाची. पण तोपर्यंत थोडासा धक्का हा भारतीय संघाला लागलेला होता, कारण धाव फलक हा 300च्या आसपास जाऊन पोचलेला होता. मला वाटतं Ollie Pope, Chris Ollie Pope, Chris Woakes आणि जॉनी बेस्टो या तिघांच्या खेळीमुळे इंग्लंडला 99 धावांची आघाडी मिळाली. पण हे स्पष्ट दिसत होतं की पहिल्या दिवशी जी ओव्हलची विकेट गोलंदाजांना मदत करत होती तशी आता करत नाही आहे, कारण उरलेल्या 16 षटकांच्या खेळामध्ये भारताच्या सलामीच्या जोडीने विकेट जाऊन दिल्या नाहीत. 40च्या पुढच्या धावा त्यांनी जमा केल्या. मान्य आहे, अजूनही थोडीशी आघाडी चांगली, अर्धशतकापेक्षा जास्त आघाडी ही इंग्लंडकडे आहे, पण आता विकेट बदललेला आहे. मला वाटतं इंग्लंडनी सकाळी हेवी रोलर घेतला होता. इंग्लंडचा ऑलआउट झाल्यानंतर Virat Kohli ने सुद्धा हेवी रोलर घेतला. त्यामुळे ओव्हलचं विकेट हे टकाटक झालेलं आहे, हार्ड झालेलं आहे. बॅटिंग करता हे तिसऱ्या दिवशीही चांगलं असणार आहे असा माझा अंदाज आहे. मला वाटतं अजूनही भारतीय संघाला या सामन्यामध्ये पुनरागमन करायला प्रयत्न करायला लागणार आहेत. कधी ना कधीतरी भारताच्या फलंदाजीला जबाबदारी घेऊन मोठा धावफलक उभारायला लागणार आहे आणि त्याचीच उद्या सत्व परीक्षा होणार आहे. इंग्लंडचे बॉलर्स हे ताज्या दमानी तिसऱ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात करतील. बॉल किंचित जुना झाला आहे. 16 ओव्हर म्हणजे काही खूप जुना झालेला नाही, कारण इथल्या आउटफिल्डवरती बॉल पटकन जुना होत नाही. पण आता जे विकेट आहे ह्या विकेटवरती जर का सुरुवातीच्या काळामध्ये विकेट जाऊन दिली नाही तिसऱ्या दिवशीच्या सुरुवातीला, तर भारताचे बॅट्समन तिसऱ्या दिवशी चांगली बॅटिंग नक्कीच करू शकतात अशी मला खात्री वाटते. जेव्हा दर दिवशी तुम्ही Test Match ची सुरुवात ही आता उद्याच्या मॅचचा पहिला दिवस, पहिला जो तासाचा खेळ आहे हा खूप मजेदार असणार आहे असं वाटतं, तेव्हा तो सामना रंगत चालला आहे हे पक्कं धरून चाला. मला वाटतं अजूनही संधी आहे, पुनरागमन करायची भारतीय संघाला संधी आहे. पण या संपूर्ण मालिकेमध्ये जे जमलेलं नाही ते भारतीय संघाला करून दाखवायला लागेल आणि ते म्हणजे भक्कम बॅटिंग करायला लागेल. अशक्य काही नाही आहे, अवघड थोडंसं नक्की आहे, आव्हानात्मक थोडंसं नक्की आहे, पण ह्याला तर म्हणतात कसोटी, टेस्ट, परीक्षा, आणि ही परीक्षा द्यायला भारतीय संघ नक्कीच तयार असेल. Sunandan Lele, Oval, London.